Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
साहित्यरत्नाचा धगधगता इतिहास विद्यार्थ्यांनी आज प्रत्यक्ष रंगमंचावर अनुभवला. डिजिटल मीडिया परिषद पिंपरी चिंचवड आयोजित पीएम श्री माध्यमिक विद्यालयात annabhau Sathe Jayanti साजरी. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषद व पिंपरी चिंचवड पत्रकार संघातर्फे थेरगाव येथील पीएम श्री माध्यमिक विद्यालयात साहित्यरत्न annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित एकपात्री नाट्यप्रयोगाचे आयोजन केले होते. एक ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता संपन्न झालेल्या एकपात्री नाट्यप्रयोगातून विद्यार्थी विद्यार्थिनींना lokshahir annabhau Sathe यांचे कार्य समजण्यास मदत झाली. सिने दिग्दर्शक सिद्धार्थ मोरे यांनी विविध भूमिका साकारत lokshahir annabhau Sathe या नाट्यप्रयोगातून महत्त्वाच्या प्रसंगातून विद्यार्थ्यांसमोर प्रभावी सादरीकरण करीत लोकशाहीरांचा जाज्वल्य इतिहास समजावून सांगितला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पीएम श्री माध्यमिक विद्यालय थेरगाव येथे साहित्यरत्न lokshahir annabhau Sathe यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून अण्णाभाऊंचे विचार आणि साहित्य विद्यार्थ्यांना कळावे या उद्देशाने या नाट्यप्रयोगाचे आयोजन केले असल्याचे पिंपरी चिंचवड डिजिटल मीडिया परिषद अध्यक्ष विनय सोनवणे यांनी आपल्या प्रास्ताविक मनोगतात सांगितले. तर अण्णाभाऊंचे विचार आजच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे ठरतील आणि असे महापुरुषांच्या विचारधारेला वाहून घेतलेले प्रभावशाली सादरीकरण करून वैचारिक जयंती आज आपण साजरी करीत असल्याचे मनोगत अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गणेश मोकाशी यांनी व्यक्त केले. पत्रकारांच्या विचारातून आज साकार होत असलेला कार्यक्रम म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांना एक वैचारिक मेजवानी ठरली असल्याचे सांगत अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न पिंपरी चिंचवड पत्रकार संघ व डिजिटल मीडिया परिषदेच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांचे मनपूर्वक आभार पीएम श्री विद्यालयाचे मुख्याध्यापक बाबासाहेब राठोड यांनी मानले. गीत, गायन, पोवाडा, कटाव, प्रभावी प्रसंग रंगवून मनाला भिडणारे संवाद आणि त्यातील वास्तव हे यावेळी सिद्धार्थ मोरे यांनी सादर केलेल्या lokshahir annabhau Sathe या नाट्यप्रयोगाचे वैशिष्ट्य ठरले. उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी या सादरीकरणाला टाळ्यांच्या गजरात साथ दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत नडे होते.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गणेश मोकाशी, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल वडगुले, पिंपरी चिंचवड शहराचे डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष विनय सोनवणे, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा श्रावणी कामत, सचिव सागर सूर्यवंशी, डिजिटल मीडिया माजी अध्यक्ष महावीर जाधव, प्रसिद्धी प्रमुख रामकुमार शेडगे, माऊली भोसले, रमेश साठे, सिद्धांत चौधरी, संतोष गोतावळे, संभाजी बारबोले, राहुल जाधव यांच्यासह डिजिटल मीडिया परिषद व पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. यावेळी शाळा प्रशासनाचे मोलाचे सहकार्य लाभले. पी एम श्री माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक बाबासाहेब राठोड, पर्यवेक्षिका Harshada Raut, M S Saikhede, M S Awhad, V L Sawant, B K Salve, S G Jadhav, S A Tupe, S A Bhosale, B D Bedre, S H Sutar, D A Jadhav, B P Jagtap, M S Mundhe, N D Jadhav, J S Akib, T A Shaikh, M N Atole इत्यादी शिक्षक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विनय सोनवणे यांनी केले तर आभार रामकुमार शेडगे यांनी मानले. जाधव मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, सहाय्यक आयुक्त किरणकुमार मोरे आणि महापालिका शिक्षणाधिकारी संगीता बांगर यांचे यावेळी पिंपरी चिंचवड डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने आभार मानले.